दोन्ही हात तुमचे स्वाधिष्ठान चक्र म्हणजे शरीरामधले दुसरे चक्र, नाभीच्या चार बोटं खाली सॅक्रल चक्रावर हात ठेवायचे. आज्ञा चक्रामधनं या चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वाधिष्ठान चक्र, त्याचा रंग आहे केशरी रंग. केशरी रंगामध्ये या चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता, जलतत्वाशी संबंधित असलेल्या ह्या देवता यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव या चक्रामध्ये, इथला प्रत्येक सक्षम अवयव सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित करत आहेत. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे, सहा पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल इथे उमललेले आहे. या सहा पाकळ्या म्हणजे आपल्यामध्ये असलेले विविध गुण, त्याच्याशी संबंधित आपली क्रिएटिव्हिटी या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने वाढत आहे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षर वमचं उच्चारण करायचंय. वम. वम. वम.
आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत झालेले आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, चंद्रग्रह, चंद्रतत्व, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपल्या डाव्या नाकपुडीद्वारे आतमध्ये येत आहे. भरभरून चैतन्यरूपी ही शक्ती आपल्या शरीरभर वाहत आहे. सुंदर असा केशरी प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आणि प्रेमाने आपले दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. मूलाधार चक्र, शरीरामधले पहिले चक्र, आपल्या शरीराला मूळ आधार देणारे हे चक्र. कल्पना करायची आहे, केशरी प्रकाश जलतत्वाशी संबंधित असलेला आता मूलाधार चक्रावर पडलेला आहे. प्रत्येक चक्रामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. आपण ह्या सक्षम देहामध्ये एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला आपला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला अस्थिधातू म्हणजे प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना, प्रत्येक स्नायूंना आपण बळकटी देत आहोत. कल्पना करायची आहे, प्रत्येकामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर वमद्वारे. वम वम.
वम. पृथ्वी तत्व, जलतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला जलतत्वाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवायचे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. वमद्वारे वमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. वम वम. प्रत्येक अवयवामधील जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. जलतत्वरूपी रक्ताच्या प्रत्येक थेंबाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, वम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे पारंपरिक रेकी चिन्हांचे. वमद्वारे वम वम. आपल्या दोन्ही पायांमधला महत्त्वाचा अवयव आपले दोन्ही गुडघे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश आणि प्रेमाने आपल्या गुडघ्यांच्या खालच्या भागावर दोन्ही हात ठेवा.
प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना, नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकामधील जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही घोट्यांवर हात ठेवा. घोट्यामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, आपल्या टाचेची दोन्ही हाडं बघा, ज्याच्यावर आहे आपले हे पूर्ण शरीर विसंबून, या दोन्ही हाडांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे आणि सावकाश तळपायांवर दोन्ही हात ठेवायचे. आपल्या तळपायांवरचा प्रत्येक ॲक्युप्रेशर पॉइंट कल्पना करायची, त्या ॲक्युप्रेशर पॉइंटच्या आतमध्ये ही ऊर्जा जातीये. खूप आभार मानायचे ह्या ॲक्युप्रेशर पॉइंट्सचे, आपल्या सक्षम तळपायांचे. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, वम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही पावलांचे वमद्वारे. वम. वम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्र, सोलार प्लेक्सस चक्र.
कल्पना करायची आहे, केशरी प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. कालपासून सुरू झालेला पौष महिना, सूर्यतत्वाला सक्षम करण्याचे दिवस. आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ब्रह्मांडामधल्या मोठ्या शक्ती चंद्रग्रह, सूर्यग्रह, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सूर्यतत्वाचे. ह्या चक्रामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत वमद्वारे. वम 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 अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या चक्रांमध्ये होत आहे. दिवसेंदिवस प्रत्येक चक्राची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शिवशक्तीचा आपण ध्यास घेतलेला आहे. वैश्विक शक्ती म्हणजे शिवशक्ती, तिचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कल्पनेमधनं या चक्रावर केशरी प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. या चक्रामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत वमद्वारे. वम वम वम. इथे स्थित असलेले वायुतत्व सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत, सक्षम जलतत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, प्राणवायूचे खूप आभार. वमद्वारे वम. वम. सावकाश <clears throat> दोन्ही हात <clears throat> डाव्या बाजूला ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. शरीरातला अतिशय महत्त्वाचा स्नायू, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या सक्षम हृदयाचे आभार मानायचे वमद्वारे. वम. वम. आत्तापर्यंत खूप विचार करून आपण आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. यापुढे आपण नेहमी आनंदी राहायचे, ज्याद्वारे आपले हृदय पण आनंदी राहील. खूप आभार मानायचेत आपल्या सक्षम हृदयाचे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. आज्ञाचक्रामधनं आपल्या दोन्ही फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. त्याद्वारे दोन्ही फुफ्फुसे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे वमद्वारे. वम.
वम. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्वरूपी आपले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. वमद्वारे कल्पनेमधून विशुद्ध चक्रावर केशरी प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा आणि वमचं उच्चारण करा. वम. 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 सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. पाठीच्या कण्याला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असा केशरी प्रकाश आपल्या पाठीच्या कण्यावर पडलेला आहे. त्या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna Nadi, जिच्यावर आपली सातही चक्र विसावलेली आहेत. त्यांच्यामध्ये असलेल्या जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत वमद्वारे. वम. वम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पाठीच्या कण्याचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत.
आपल्या खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त सगळ्या कर्मांचा हिशोब लिहून ठेवत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे वमद्वारे. वम वम. दोन्ही सक्षम खांदे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंड, त्याच्या आतमधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. या प्रकारे तुम्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधनं आपल्या दोन्ही तळहातांवर ओम काढा, बीजाक्षर वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचेत आपल्या दोन्ही सक्षम हातांचे वमद्वारे. वम वम. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे ह्या दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. बघा, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे कल्याण करत आहोत. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आजचा सुंदर दिवस, नरसिंह सरस्वती महाराज यांची जन्मतिथी, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती महाराज नमो नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग वमचं उच्चारण करा. वम वम वम. लख केशरी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला जलतत्वाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही कानांचे खूप आभार मानायचे. वम वम. सक्षम श्रवणशक्तीद्वारे सगळ्या चांगल्याच गोष्टी, चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवणशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. केशरी प्रकाश सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. इथून सुरू झाल्या झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे वमद्वारे. वम वम वम. जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम.
कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम बघा, वम बघा, रेखीची पारंपरिक चिन्ह बघा. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही बाजूंनी घेऊन यायचे. स्वतःला नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन यायचे. स्वतःला नमस्कार करायचा आहे. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. जलतत्वाचे खूप आभार मानायचे, वैश्विक शक्तीचे खूप आभार, पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे, या क्षणाचे खूप आभार मानायचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. नवीन वर्षाचा पहिला दिवस सगळ्यांना यावर्षी जे इच्छित असेल ते सगळं मिळो. हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप भरभराटीचे जावो, ही दत्तगुरु माऊलींना मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती महाराज नमो नमः.